तर नमस्कार मंडळी, welcome to new new low new new hello hi नमस्कार ladies and gentleman man gentleman. आणि आमचा म्यान बाहेर फिरवतोय. आमचा म्यान कोण माहिती का? आमचे आहो पती परमेश्वर. एवढ्या दिवस झाले व्हिडिओ नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. 3 दिवस झाले आज घरी येतं आमचे जेंटलमॅन. हां, स्वागत आहे माझं तुमच्या खूप माझं तुमच्या तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. हाय हॅलो नमस्कार. Anita Ramdas या कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सारं सारं नाही खूप सारं स्वागत आहे. चला, जोक सपाट खूप झाली, पण मला ना इतका राग आला ना, इतका राग आला ना, इतका राग आला ना, कितका आला राग, लय राग आलाय माझ्या नवऱ्याचा. तू नको माया का बघू बघू, तो तुझा बी राग येत मला थोड्या वेळाने. एवढा राग आलाय ना, अहो खुशाल नवरा माझा उठतोय, खातोय पितोय पळतोय, उठतोय खातोय पितोय पळतोय. कुठं पळतोय सांगू का? काय सांगा आता, मला असं वाटतं काही दिवसांनी माझा नवरा राजकारणात जाणार आहे. हां, मोठा मंत्री संत्री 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 कशाचा, एकतर पहिलंच ड्रायव्हर आहे माझा नवरा. पण कसं आहे, माझ्या नवऱ्याला समाजसेवा करायची लईच आवड आहे बका, इतकी आवड, इतकी आवड, कितकी आवड, लईच आवड. मला काहीच कळत नाही. आणि अहो बायकोला एवढी व्हिडिओ बनवायची आवड आहे, त्याला पण आहे ना व्हिडिओ आवड. अहो घरात आले 2 मिनटं, हॅलो राग या खाली, राग गेला 2 तासांनी आला. मी फोन करू करू, अहो कुठे आहेत? घरी या ना, आलो 5 मिनिटात आलो. 1 घंटा होतो तरी घरी येत नाही, 2 घंटा होतो तरी घरी येत नाही. अहो कुठे आहेत? घरी या ना, आलो 5 मिनिटात. 1 घंटा होतो येत नाही, 2 घंटा येत नाही. असा राग यायला, असा राग यायला लागलाय ना मला. कधी वाजता गेलेले माहिती आता? 2 वाजता. 2 वाजता घरी गेलेले तर 5 वाजलेत आता, 5. असा राग आला आता. तुमचं माझं मन कुणापाशी मोकळं करू, तुमच्यापाशी मन मोकळं करू. आणि थंडी वाजते हो मला, लय थंडी, बिलकुल थंडी जमत नाही. आणि एवढ्या दिवस झाले चॅनलवरती व्हिडिओ नाही, रीच डाऊन होती, असं नवऱ्याला माझ्या कळतच नाही हो. काय करू मी? ताडकं घेऊन मागं लागू का? ताडकं घेऊन मागं लागू तर मोडायचं 4 जागं काम, घरीच बसून राहायचं, खायचं काय घरी बसून राहिलं, कमवायला तर जायलाच लागेल. आणि ते निवडणुका आल्यात ना आता, आणि आता कशाच अजून लांबच आहेत, त्यावरच माझा नवरा पळतोय उठतोय उठतोय पळतोय उठतोय उठतोय पळतोय. जसं काय असं वाटतं कधी कधी माझा नवराच खासदार झाला का काय. हा <laughs> काय सांगू तुम्हाला, असंच आहे. म्हणजे साधा सिंपल सर्वसामान्य माणूस आहे, तवरच घर उठतो पळतोय, घरात बुडे एका माझ्या नवऱ्याचं. आणि खासदार झालं तर मग काय विचारूच नका. बायको पोर आहे कुठे आहेत हे सुद्धा ध्यानात नाही राहायचं माझ्या, आहेत का नाही हे सुद्धा नाही ध्यानात राहायचं. 2-2 लेकरं 3-3 लेकरं आहेत ना, बायको एवढी चांगली देखणी भेटणी. आणि झालं गेलं. आलं का कोण आलं?
कोण आलं? हे आलं. हो का? आलं, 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 आलं.
बारकं संगच आहे माझ्या.
बारकं संगच आहे. हा का? आलं. हे बघा, पांढरं सूट मस्त ओके मध्ये सूट बूट घालून. लाज वाटत का? का किडे खाल्ले का काय? बायका पोर आहे का नाही तुम्हाला? हा, काय म्हणते मी? आले. हा, दरवाजा वाजला, दरवाजा लाव रे.
तवर सेट करते.
तवर सेट करते मी. नाही, शेटला कॅमेऱ्यात घ्यायचं नाही. ते शेट बिटन मला सांगायचं नाही. ते आपल्या दोघांचा व्हिडिओ बनवायचे. मी लोक दुसऱ्याचं कुणाचं बनवणार नाही लगेच. मग आमचं असं झालं, आमची व्हिडिओ बनवले आणि तसं बनवलं. आम्हाला आपल्याला आवडतं, आपण बनवायचं कसं का ना. पण तू इथे मुद्द्या या, तुम्ही इकडे या माझ्याकडं.
पंखा लाव रे.
पंखा बिंखा काय नाही, दिसत नाही का? शूट घालून बसले तुम्ही. होय.
गरम व्हायला लागलं.
आहे का नाही बायका पोर? किती वाजता गेला नाही तो?
काय करते?
किती वाजता गेलता तुम्ही?
कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
क्या पाया कुर की क्या खोया?
इलेक्शन टाइम आहे सध्या.
इलेक्शनचा टाइम म्हणजे मला काय कळा, 2 वाजता गेला नवरा, मा 5 वाजता घरी येतोय. फोन केला की आलो 2 तास, आलो 5 मिनिटात. 2 तास झाले, 3 तास झाले, घरी येईना.
काय, 2-3 दिवस जरा माल व्यवस्थित आहे.
मा आता डोक्यात जाऊ नका माझ्या तुम्ही. उठतोय सुटतोय पळतोय, आलाच कॉल. यावर राख खाली. आत्ता बाया असं वाटायला लागलंय राख मोठा प्रधानमंत्री झाला का काय माझा?
पंखा लावा.
हवा आला की उडून जाईन राख. आणि राख कशाचा राख आहे? डोक्यात जायचं नुसतं माझ्या. तळपाय जाग मस्त लागलं.
पंखा लावा.
ए,
ठंड लग रही है क्या?
ये मला थंडी वाजते. पंखा पंखा काय करायला लागला? मला थंडी वाजते कळत नाही का? शूटर घालून बसले मी. हा, पार्ट्यान बिर्ट्यान तुमच्या दारूच्या पार्ट्यान होय.
कसल्या पार्ट्या?
आलात का दारू पार्टी करून नाही आलात का?
नाही.
नाही? ओके मध्ये होती का पार्टी? चला तर आता माझ्या नवऱ्याची ना पक्की मी हाजरी घेते. हाजरी म्हणजे काय, फायरच होणार आहे आता. उद्या माझा नवरा खालीच गेला नाही पाहिजे, उठून पटकन कामाला गेला पाहिजे. हा, बाय.